नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करण्याची शेवटची दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. अजूनसुद्धा तुम्ही आपल्या पिकाची नोंद ही सातबाऱ्यावर केली नसेल तर ती लवकरात लवकर करून घ्या. पंधरा जानेवारीच्या अगोदर ही नोंद त्या ठिकाणी करून घ्या. आपल्याला मोबाईलवरती ही नोंद करता येते. ऑनलाईन पद्धतीने आपण आपलं पीक हे सातबाऱ्यावरती नोंदवू शकतो. ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर त्यावरती आपल्याला आपल्या पिकाची माहिती भरावायची आहे आणि आपलं पीक त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती नोंदवायचं आहे. जर आपण ई पीक पाहणी केली नाही तर कोणकोणते तोटे होतात? तर आपल्याला पीक विमा मिळत नाही, नुकसान भरपाई जर अतिवृष्टी पूरपरिस्थिती झाली तर त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही मिळत नाही. सातबाऱ्यावरती त्या ठिकाणी कोरडवाहू जमीन त्या ठिकाणी दाखवली जाते, कारण पिकाची नोंद ही झालेली नसते. सातबारा आठ जर आपल्याला काढायचा असेल सातबारा तर त्यावरती त्या सालाची नोंद ही पिकाची झालेली नसते. त्याचबरोबर ज्या काही शासनाच्या योजना ज्या आहेत त्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजे अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल किंवा ज्या काही शासकीय ज्या योजना ज्या आहेत त्यांचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्या सातबाऱ्यावरती पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे काही पीक कर्ज घ्यायचं आहे त्या पीक कर्जासाठी सुद्धा ई पीक पाहणी असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या सातबाऱ्यावरती आपल्या पिकाची नोंद असणं हे गरजेचं आहे. त्यासाठी आपण पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपली ई पीक पाहणी करून घ्या. आपलं पीक हे सातबाऱ्यावरती नोंदवून घ्या. म्हणजे जे काही पुढील ज्या योजना असतील त्यांचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल किंवा कर्ज प्रकरण असेल त्यामध्ये कोणत्याही अडचणी तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाहीत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.